कानू मदारी इलो, कानू मदारी इलो.
अरे होय होय, इलय रे बाबा, इलय. होय, माका माहिती या, सगळेजण माझी वाट बघतात. ऐकलं? फक्त कानू मदाऱ्याचो खेळा या फक्त पोरग्यांच्या कानार बसला काय पोरगे आरती थंयसून धावत येतले. बरेच जण तुमका सांगतोय, फक्त माझो खेळा या कळला काय हे पोरगे न्यासना हातात धरलेली काय खेळ असात काय धावत सुटतात न्यासना जाग्यार पोरगे खेळ बघू. ऐकला? पण तुमका सांगतोय, बऱ्याच जणांका आताच्या पोरांका आमचे खेळ आवडायचे नाही. ऐकला? त्यातल्या त्यात मैगो मैगे कसले खेळ आवडत नाही. ऐकला? हे खेळातले नाही. तो माणसा मारा, हे खेळ करून माझा काय भला होता नाही, मी माझा काहीतरी जमता काय बघतोय उरतलो. ऐकला? पण काय अजून तरी काय झालेला नाही. काय बिया नको, प्रयत्न चालू ठेव, मी हे तुझे प्रयत्न काढतलोय. ऐकलं तर तुमका एक सांगतोय, जो खेळ जर तुम्ही म्हणशाल जाय थंय खेळ करतोय, पण आमचा कसा ह्यो खेळ काय धडाचो ना. आज होय तर उद्या खय या सांगता येत नाही. ऐकला? म्हणजे काय, एखाद्या ठिकाणी चांगलो खेळ झालो, प्रेक्षकांचो आमका चांगलो प्रतिसाद भेटलो तर आम्ही 4 दिवस थंय रावतलो. जर कायच नसात तर पुढच्या गावात चालते होतलो. कधी कधी चांगली कमाई झाली तर ठीक आहे, नाहीतर उपाशी राहायची ये आता. ऐकला? आणि त्यातल्या त्यात काय झाला, माझा चेडू असा तर काय करता, एखाद्या ठिकाणी खेळ जर करूक गेलो तर त्या ठिकाणी कामं करतलोय मी. या झोपडा बांधण्यापासून सगळी सगळी सोय असा ती मिया बघतलोय. ह्या काय करताला, खंयतरी एखादी म्हातारी असा काय बघताला पहिल्यांदा, आणि म्हातारी बरोबर गजाली मारीत बसताला, म्हणजे सगळी कामं माका करूक होई. आज माका सांगा, एवढा मोठा चेडू झाला, तिनसांचा घरात वया, तिनसांची घरातली सगळी कामं उरकूक होईया, पण ह्या काय जाग्यावर दिसत नाही हा. पण तुमका सांगतोय, आता या इला तर ह्या तडाखे मात्र खाताला. ऐकला? येऊन दे का.
चालता धावशी नको.
चालतानाशी
ओ भाग्या!
चालतानाशी चालतानाशी चालतानाशी
काय सांगतलं तुमका? बापाशी सांगलंय बाजरा जाऊन येतोय आणि म्हणतात ता खोटा नय, गजालीन खाल्लो धो गजाली मारीत रावलोय आणि बापू तडे वाट बघित रावलो. पण आज ठरवलंय काय ता सगळी कामं करतलय आणि बापाशी दाखवतोय, म्हणजे त्याका बापाशी का वाटावया चेडू माझा किती काम करता, म्हणून आधी झाडू मारून पासून सुरुवात करतो.
गो! काय चालला काय तुझा?
अरे बापाशी तुझ्या इलस.
तिनसांचो केर काय तुझ्या आवशीच्या घोवान काढलेलो हा? आणि ह्या ज्या काय केर काढतो तो सगळं केर माझ्या न्हेसनात या करतो.
अरे बापाशी आता तुझ्या सांगता चेडू तुझा कामा करणार नाही म्हणून,
या धुताला कोण? या काय बोललं?
चेडू तुझा कामा करणार नाही म्हणून.
मग कोण करता?
हा माका सांग, आधी झाडू मारूची असली तर झाडू तुझ्या हातात घालून देता कोण?
अगो झाडू तुझ्या आणून देता पहिला, नंतर मी या झाडू. अरे हो,
होय ना? आणि सांगता कामा करणार नाही म्हणून.
नाही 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 नाही, बरोबर हा, एवढाच नाही नाही
आणि एवढाच नाही, कपडे धुवचे असले कपडे भिजत घालतोय मी या आणि व्हायावर जाऊन धुतो तू या.
हा बरोबर
पहिला काम कोण करता? मी या करतोय.
तू या कर. होय, नंतर मी या धुते, बरोबर आहे. पहिला कपडे आणून दिलं, नंतर मी या धुतलं, पहिली झाडू आणून दिलं, नंतर मी आता पहिला अगो पटकीची असं म्हणा म्हणा सगळी कामं माझ्याकडून करून घेतलं.
काय झालं?
हा
बापाशी
अगो तुझी आऊस होती ना, तुझी आऊशीची हिंमत नाही माका कामा सांगूची.
हा काय सांगतो काय
अगो काय माझो दारार होतो, रातचा जेवण बसलो ना असं डोळे वाटारून बघी मी, डोळे वाटारून बघलय काय आव सगळी भांडी पाटल्या दारात नेऊन ठेवायची.
होत? हा
आणखी डोळे वाटारून बघलोय गरम पाणी नेऊन ठेवायची. मी गप जाऊन भांडी घासून यायची.
बघला अगदी मी आवडीच्या वळणावर गेलो.
तो घालीन जोरो काय गो अकडे तकडे नुसता उणगत राहतो.
बापाशी
हे ठेवून येतो चल, हे ठेवून तकडे झाडू मारताला आता हे कामा करू की येताला.
काय झालं का?
अगडे ऐकता काहीतरी गजाली मारीत राहत, माका करूचा येता.
बापाशी या जमलेत ना हे माझ्याच मुळे.
हा हा तुझ्यामुळे
मी गजाली मारून सांगान सांगान इलं म्हणून हे इतके इलं.
झोपडीत कुणी आहे का?
नाही नाही मेले एवढे ठोठा करून गजाली मारतो आणि शेजारी म्हणतात झोपड्यात कोण असत काय
ए बापाशी तुका काय वाटला आमच्या झोपड्यात शेजाऱ्याच्या झोपड्यात ते
का आता दे पटके होते आमच्या
अहो, झोपडीत कुणी आहे का?
चेडवा दारार पाहिजे तरी बाईचो आवाज येता.
काय ता बापाशी लागलं बाईचा आवाज ऐकाय की बरोबर लागलो घोळ. हा काय चालवलंस काय तुया?
जाऊन दे गो
जाऊ दे नको, तुया हाय बस, होय बस. कोण इला आता मी बघतोय.
चेडवा इकडे ये. बस बघ आधी बस.
किती आहे
माका सांग, आज दिवसभर तू दमलोस, 4 दिवस झाले सगळ्यांका गोळा करतो
बापाशी दमला असले ना तर नको, तू काय ह्या गरज नाही, मी बघून येतो.
मी बघते.
कोण इला आता बघतोय, तू हैदराबाद बसा कर.
वाईट कधीतरी माझा भला करा.
अरे इतक्या भला करून काय उपयोग नाही, किती भला केला तरी तुया तसंच राहतलं.
का चेडवा तुका आज सिद्धो गावलो काय?
काय
अगो सिद्ध्यान काय केलं ना, तुझा मत जा असा ना तसा सिद्ध्याचा असा कसा माझा नाही तो कोणाचा ना.
तुका आवाज दारा दिलेला मरताना
समजलं? होय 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 जाणार जाणार.
बघून येतोय. नमस्कार. असे पुढे यावा. खंयसून इला
माहित नाही.
माहित नाही
दूरवरून तुमची झोपडी पाहिली आणि झोपडीच्या दिशेने आले. या अरण्यात मी एकटी आहे. मार्ग दिसत नाही, मार्ग सापडत नाही. या अरण्यातून मी चालते. कृपा करून तुम्ही मला राहायला दिलात ना?
म्हणजे तुम्ही एकटे राहता? हो, पण आम्ही मी एकटा नाही, माझ्या वांगडा बापूस असा.
मग
मग तुमचा आधार होय ना आणि माझ्या बापाशी विचारू पळा, नाही तर तुमच्या वांगडा माका बाहेर काढतले.
तुमच्या बाबा हा नाही, विचारा तुमच्या बाबांना.
ऐकला म्हणून आधी विचारून येतोय. बापाशी जाऊ का? होय बस.
अगो
आधी ऐकान तरी घे.
काय
बाईले आधार आधारात मी बाई.
काय सांगतो बाईक आधार होयो तो पण माझो.
होय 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 तर काय तुझं नको.
ठीक आहे ठीक आहे, मी काय त्या बघतोय.
कंबर मोडातली. काय येता काय तुका? इतकं ओरडतं कित्याक? चिराटली.
नमस्कार.
हे बापाची काय झाला काय तुका? आता काय काय खोटे कोण काय लागले काय तुका? हा?
कधी कधी होता असा.
बाबाजी
अगो
तुका कामा सांगली का तुका जमत नाही? ह्या मला जमता
अगो प्रयत्न बरीच वर्ष करतोय पण कोण काय कायच होऊ देत नाही.
कसा होत देतले?
बघतोय. नमस्कार. काय?
पूर्वरून तुमची झोपडी पाहिली आणि झोपडीच्या दिशेने आले.
हा
या अरण्यात मला मार्ग सापडत नाही, मार्ग शोधते. आजची रात्र तुम्ही मला ओसरी दिली.
अरे काय झालं का?
तुका फणकावतलय. अगो त्या बाबा म्हणता तर खच बाबा म्हणता, तू म्हणतोस तो बाबा न त्या खयचो म्हणता माहिती.
खयचो बाबा? हा
आपल्या एखादी गजाल मोठी दिसली का आम्ही कशी करतो, अरे बाबा असा कसा झाला बाबा, तो आलो बाबा.
हा हा तो बाबा.
तू म्हणतोस तो बाबा ना, तू म्हणतोस तो बाबा मी हा
हा होय होय बघ बघ काय बोला.
अहो द्याल ना मला आधार?
हा जमाचा नाही.
काय?
होय माझे खावचे वांदे बरे.
बाबाजी ये ये अरे ये तू ये. मी काय सांगतो, ऐकान घे ऐकान घे.
काय सांगू नको तू गप्प, मी बघतोय.
अरे एका ठेवलं तर आपलोच फायदो कसो म्हणजे मी असा मग मला येत माझ्या घरातली कामं करू होई होई आणि तुझी कामं करू होई बरोबर.
कसो हा कसो तो कधी मरत? हा हा
आपल्या माणूस झाला कामा, तुझी कामं करू होई माझी.
अरे होय गो रवायली बघतोय काय रडायचं नाही.
बघ बघ
आधार तुका दिलो.
काय
काय नाही, ओसरी तुका रवाक दिली.
दिली? बरं झालं, उपकार झाले तुझे.
एवढा अजिबात हुडका नको. दिले काय फुकट दिलेले नाही, मोठे काही एक उपकार केलेले नाही. जर तुका ओसरी वही असात, रवाक वया असात, तर घरातली सगळी कामा करूची लागतली.
काय?
म्हणजे सारवण करण्यापासून, भांडी धुण्यापासून, ह्या करण्यापासून ता करीपर्यंत सगळी कामं करू.
असू दे, मी जाते.
जातो जाऊ का?
नाही जमणार मला.
ह्या बघ, तुका सांगतोय, हेमका चरबी लय झालेली आहे.
तीन महिने तयार झाली.
हा, त्याका खाऊ कसा फुकटचा खाऊ पाया बसा.
होय होय.
हा, आमका असला जमाचा नाही. वयच ह्या करून द्या तकडे, समजलं काय गो? हा.
आतून मागे आली.
किती?
काय करणार?
काय?
अरण्य आहे, घनदाट असं अरण्य आहे आणि रात्रीची वेळ आहे.
हा. हा. हा.
एकटी स्त्री रात्रीची वेळ कशी काय जाणार?
हा, मग?
विचार बदलला आणि माघारी आले.
हा.
तुम्ही सांगाल ते करायला तयार आहे.
सगळी कामं करतलं चला ठीक आहे.
हो, करेल.
दुसरी अट, तू म्हणशील हय इल्याच्या नंतर खादाडा सारख्या खाऊ गावात अजिबात जमाचा नाही.
कोणती?
घरात असला पेज पाण्याचा खाऊ गावात नसा तो उपाशी राहा काय.
तुम्ही माणूस आहात काय कोणा?
तुका जमात तर होय म्हण, नाही तर नाही मग. जमत नसात चढवा माका बरो चेडा हेका सरळ फुडियत नेऊन सोडतो.
नको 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 नको, असू दे असू दे, जमेल जमेल मला.
हा, जमताला चढवा अगडे वाढ वारात उपाशी दमला होय.
बापाशी दमला दमला दमला.
तू याव दमलं तेव्हा काय कर, हेका घेऊन जा, काय पेज पाणी असा ती जा. हा.
बाबाची काळजी.